जागतिक दिव्यांग दिनाच्या निमित्तानं प्रथमच मला जो आनंद होतोय की मी आतापर्यंतच्या सेवेमध्ये ही सेवा करण्यासाठी जे कार्यकर्ते या ठिकाणी जमलेले आहेत आणि एवढा मोठा कार्यक्रम प्रथमच मी या शाळेमध्ये पाहत आहे. जागतिक दिव्यांग दिन साजरा केला जातो सगळीकडेच, परंतु अशा प्रकारचे कार्यकर्ते ज्या हिरिरीनं या ठिकाणी सहभाग घेऊन दिव्यांगासाठी न्याय देण्याचा प्रयत्न करतात आणि आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं तुम्ही ज्यांना अध्यक्ष केलेलं आहे की आम्हाला शिक्षक म्हणून या ठिकाणी असा अभिमान वाटतो की माझे विद्यार्थी आहेत आणि असे ज्यावेळेला विद्यार्थी कार्य करत असतात त्यांच्या कन्याचं तुम्हाला सर्वांना माहिती असेल, पेपरवर बातमी होती, अमेरिकेपर्यंत जाऊन आलेले, ज्या परीक्षा झालेल्या आहेत, म्हणजे ज्या विद्यार्थ्यांना आम्ही शिकवलं आणि त्यांच्या हातून घडणारं हे जे कार्य जर पाहिलं तर निश्चित एक शिक्षक म्हणून आम्हाला सार्थ असा अभिमान या ठिकाणी वाटतो. मी या ठिकाणी जास्त बोलत नाही. आमच्या शाळेच्या वतीनं हराळ सरांनी, ठाणेदार सरांनी भरपूर काही माहिती तुम्हाला सांगितलेली आहे, परंतु हे कार्य करण्यासाठी हे जे कार्यकर्ते आहेत यांना खूप खूप अशा या ठिकाणी मी शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी माझं दोन मिनिटाचं मनोगत थांबवतो.